पनवेल महानगरपालिकेच्या सत्ताकारणात आज मोठा राजकीय ट्विस्ट पाहायला मिळाला. भाजप महायुतीने दमदार शक्ती प्रदर्शन करत महापौर आणि उपमहापौर दोन्ही पदांवर बिनविरोध विजय मिळवला आहे. नितीन जयराम पाटील महापौरपदी विराजमान झाले असून विरोधी उमेदवारी मागे घेतल्यानंतर त्यांचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला. उपमहापौर पदावरही प्रमिला रविनाथ पाटील यांची बिनविरोध निवड झाली, ज्यामुळे मनपेत महायुतीचं निर्विवाद वर्चस्व अधोरेखित झालं आहे. या सलग बिनविरोध निवडींनी पनवेलच्या राजकारणात महायुतीची मजबूत पकड स्पष्ट केली असून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. पुढील 2.5 वर्षांसाठी मनपेतील सत्ता समीकरणं आता स्पष्ट झाल्याचं चित्र आहे.
भारतीय जनता पार्टीचा या पनवेल महानगरपालिकेमध्ये, या पनवेल महानगरपालिकेचे रूपकार आमचे नेते माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचा महापौर बसतोय. हे पक्ष संघटनेचं यश आहे. याबद्दल मी आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी आम्हाला 2017 साली जी मार्गदर्शक तत्व आखून दिली त्याच्यावर जो कार्यकाळ झाला त्याचीही यशस्वीता आहे. त्याच्यानंतर आमचे दोन्ही आमदार माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, आमदार महेशजी बालदी साहेब, जेम म्हात्रे साहेब, अविनाशजी कोळी साहेब, आमचे सभागृह परेशजी ठाकूर साहेब, अरुण शेठ भगत साहेब, आमचे सहकारी इथे अनिल मामा आलेले आहेत. आम्ही सर्व सहकार्याने आमच्या महापौर असतील कविताताई चोतमल, त्यानंतर विविध पदांवर आमच्या बऱ्याच लोकांनी उपमहापौर किंवा स्टँडिंग चेअरमन म्हणून चांगलं काम केलं. त्याचाच हे फळ आहे की 51चे आम्ही 55 झालो आणि या इथे 2026 साली पुन्हा दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचा महापौर या इथे विराजमान होताना दिसत आहे.
काय विजन आहे तुमचं आता यापुढे?
या इथे मी मागे पण सगळ्या बाईटमध्ये सांगितले की आमचे सभागृह नेत्यांनी एक विजन घेऊन गेले 8 वर्ष काम केलेलं आहे. त्या विजन घेऊनच ते विजन घेऊन आम्हाला पुढे करायचं आहे. पनवेल शहराचा किंवा पनवेल महानगरपालिकेचा क्षेत्राचा सर्वांगीण विकास हेच आमचं सर्वांचं माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचं विजन असेल.
मालमत्ता कराचा आणि पाण्याचा मुख्यतः
पाण्याचा प्रश्न हा माननीय आमदार साहेबांनी बऱ्यापैकी सोडवत आला आहे, त्यामुळेच हे निवडणुकीत यश मिळालेलं आहे. आणि मालमत्ता कराचा जो विषय आहे तो आम्ही पुन्हा एकदा आम्ही त्यावेळेलाही मालमत्ता कराच्या बाबतीमध्ये सामान्य नागरिकांच्याच बाजूने होतो आणि यावेळी आम्ही तोच विचार आम्ही सहानुभूतीने करू. सर्व सभागृह आमच्या त्यावेळेला सोबत असेल याची मी तुम्हाला खात्री देतो.
आज विरोधी पक्ष दिसला नाही सभागृहात.
विरोधी पक्षाचं तुम्ही काल बघितलेलं आहे, एकच नेता आहे माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, त्यांनी पूर्ण स्वॅप केलेलं आहे. पूर्ण 16पैकी 15 पंचायत समित्या या पनवेल म्हणजे पहिल्यांदा इतिहास घडलेला आहे. त्यामुळे विरोधी पक्षाला आता मला काही वाटत नाही तेवढं त्यांचा कॉन्फिडन्स राहिलेला आहे. त्यामुळे आज तुम्ही बघितले की आज सभागृहामध्ये कोणी हजर नव्हतं.
नगरपालिकेची महापौर आणि उपमहापौर
निवडणूक झाली आणि
त्याच्यामध्ये माननीय नगरसेवक श्री नितीन जयराम पाटील यांची महापौरपदी आणि प्रमिला रविनाथ पाटील यांची उपमहापौरपदी बिनविरोध अशी इथे निवड झालेली आहे. दोघांचंही मी या इथे अभिनंदन करेन. त्यांनी पनवेल महानगरपालिकेमध्ये पूर्वीच्या काळामध्ये केलेलं कार्य पनवेल महानगरपालिका क्षेत्रात नागरिकांसाठी भारतीय जनता पार्टी पक्ष वाढावा ह्यासाठी या ज्या प्रकारे काम केलं त्याचंच यश म्हणून आज या इथे त्यांची महापौरपदी आणि उपमहापौरपदी ही निवड होताना दिसत आहे. त्या दोघांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन व्यक्त करतो.
तुम्ही कालचा रिझल्ट बघितल्यानंतर तुम्हाला याची खात्री झाली असेल की आत्ता आम्ही नव्याने आलो आणि आत्ता ज्या पद्धतीनं महापालिकेत 60 जागा जिंकल्या आणि प्रथमतःच इतिहासात नोंद झाली, 70 वर्षानंतर पंचायत समिती भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आली आणि जिल्हा परिषदेत तर क्लीन स्वीप हा शेतकरी कामगार पक्षाला मिळालेला आहे.
स्टेजवर घे, स्टेजवर. हा, मग तुला सेपरेट घे. ये ना, आहेत अजून.
त्याच्यामुळे माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 100% आणि माझे सहकारी, आम्ही आता दोघेही सभागृहात नसणार, परेशजी ठाकूर साहेब आणि मी, कारण त्यावेळी आमची जोडी एक चांगल्या विकासात्मक दिशेला नक्कीच. परेशजी ठाकूर हे रोज म्हणजे तुम्ही बघाल की पायाला भिंगरी लावल्यासारखे ते धावत होते आणि कधीही विकासाला आम्ही विरोध केला नाही, चांगल्या कामांच्या नेहमी सोबत राहिलो. आज त्याचीच प्रचिती आपण बघतो, दुसऱ्यांदा महापौर माननीय नितीनजी पाटील साहेब हे आज विराजमान झालेले आहेत आणि प्रमिलाताई देखील उपमहापौरपदी विराजमान झालेले आहेत. त्यांना नक्कीच पुढच्या त्यांच्या कारकिर्दीसाठी नक्कीच मनापासून शुभेच्छा देतो आणि याच्या पुढे जी जी कामं थोडीफार राहिली असतील ती कामं एवढ्या चांगल्या पद्धतीनं होतील की पुढे अजिबात विरोध करायला कोणताही प्रश्न राहणार नाही.
मला तर पडद्यामागचे सूत्रधार तर तुम्हीच आहात.
नाही, असं म्हणता येणार नाही, परंतु भारतीय जनता पार्टीवर आता जो विश्वास सगळा या दोन्ही इलेक्शनला दाखवला त्याच्यामुळे मला वाटतं हा चांगल्या प्रकारचं यश आहे.
फोन घे ना.
आणि मेन म्हणजे जुनं नवीन असं काहीही वाद इथे अजिबात नाही आहे किंवा जुनं नवीन असं कधी आम्हाला जाणवलं नाही. त्याच्यामुळे आमचे मनोमिलन चांगल्या पद्धतीनं झाल्यामुळे आज ह्या यशाकडे वाटचाल दिसत आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.